स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. यामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रदर्शित होणाऱ्या प्रत्येक मालिकेतील अभिनेत्रींची झलक पाहायला मिळत आहे. घरोघरी मातीच्या चुलीमधील जानकी, आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत मधील शुभा, तू ही रे माझा मितवा मधील ईश्वरी, मुरंबा मधील रमा, लग्नानंतर होईलच प्रेम मधील नंदिनी, ठरलं तर मग मधील सायली, अबोली मधील अबोली, थोडं तुझं थोडं माझं मधील मानसी, शुभविवाह मधील भूमी, येड लागलं प्रेमाचं मधील मंजिरी, लक्ष्मीच्या पावलांनी मधील कला अशा सर्व मालिकेतील अभिनेत्री पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये असं ऐकायला मिळत आहे की आठ मार्चचा हा महिला दिन टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच साजरा होणार आहे. त्यात अभूतपूर्व असा महानायिकेंचा महासंगम दुपारी एक ते तीन आणि सायंकाळी साडेसहा ते साडे अकरा असा सात तास होणाऱ्या या कार्यक्रमात अभूतपूर्व असा महानायिकेंचा महासंगम पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील या मालिका लोकप्रिय आहेत. टी आर पीच्या शर्यतीत स्टार प्रवाह वाहिनीवरील काही मालिका आघाडीवर असल्याचं दिसत आहे. मालिकेतील अनेक पात्र प्रेक्षकांची लाडकी आहेत. रेश्मा शिंदे, जुई गडकरी, निवेदिता सराफ, शिवानी सुर्वे, शिवानी बावकर, ईशा केसकर, मधुरा देशपांडे, स्वरदा ठिगळे, शिवानी मुंढेकर अशा अनेक लोकप्रिय अभिनेत्री या मालिकेमध्ये काम करताना दिसत आहेत. सर्वच अभिनेत्रींनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली असून त्यांची पात्र आता घराघरात लोकप्रिय ठरली आहे. मालिकेत सातत्याने येणाऱ्या ट्विस्टमुळे प्रेक्षकांना पुढे काय होणार याची उत्सुकता लागलेली आहे. या दरम्यान आता या महासंगममध्ये नक्की काय दाखवलं जाणार, कोणत्या मालिकेत काय घडणार आणि कोणत्या मालिकेत ट्विस्ट येणार हे पाहणे उत्सुकतेचं ठरणार आहे. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील महिला दिन विशेष मालिकेतील महासंगम पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.